रस्तावर जाण्या गाड्या होती त्यासनी ॲम्ब्युलन्सले जागा करी द्या.
नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
नवरात्रीचा उत्सव शोकांतिका ठरला. जयेश भदानेचा मृतदेह तिसऱ्या दिवशी सापडला. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी देवी विसर्जनासाठी गेलेला जयेश सोमनाथ भदाने, वय तेवीस, राहणार संभाजीनगर वडेल हा तरुण पाय घसरून मोसम नदीच्या प्रवाहात पडल्याने बेपत्ता झाला होता. तीन दिवसांच्या अथक शोधानंतर अखेर त्याचा मृतदेह सापडला असून या दुःखद घटनेने वडेल परिसरात शोककळा पसरली आहे. घटनेनंतर लगेचच गावकरी, पोलीस प्रशासन आणि अग्निशमन दलाने जयेशचा शोध सुरू केला. दोन दिवस सलग प्रयत्न करूनही काहीच यश मिळाले नाही. अखेर एसडीआरएफ एसडीआरएफ पुण्याहून आलेल्या जवानांनी घटनास्थळी दाखल होऊन शोधमोहीम राबवली आणि तिसऱ्या दिवशी जयेशचा मृतदेह मोसम नदीच्या पात्रात सापडला. तो क्षण अत्यंत हृदयद्रावक होता. गावभर शांतता पसरली, प्रत्येकाचे डोळे पाणावले. या मोहिमेत A P I Purushottam Shirsat, P S I Ankush Navale, police कर्मचारी, पोलीस पाटील तसेच वडेल आणि अजंग गावातील ग्रामस्थ व सामाजिक कार्यकर्त्यांनी दिवसरात्र एक करून प्रयत्न केले. त्यांच्या एकतेने आणि समर्पण भावनेने माणुसकीचा एक आदर्श घालून दिला. जयेशच्या निधनाने त्याच्या कुटुंबावर आणि गावावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. उत्सवाच्या आनंदात बुडालेल्या गावात आता हळहळ आणि अश्रूंचं वातावरण आहे. श्रद्धेच्या उत्सवात एका तरुणाचा जीव गेला, ही बाब प्रत्येकासाठी मन हेलावणारी ठरली आहे. दरम्यान जयेशचा मृतदेह पुढील तपासणी आणि शवविच्छेदनासाठी मालेगाव येथील सामान्य रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. पोलिसांनी पुढील कार्यवाही सुरू केली आहे. जयेशच्या जाण्यानं गावाला जरी मोठं दुःख झालं असलं तरी त्याच्या आठवणी आणि या घटनेतून मिळालेली शिकवण सर्वांना जागरूक ठेवणारी ठरेल. श्रद्धा आणि उत्साहासोबत सुरक्षिततेची जाणीव ठेवणे हीच जयेशला खरी श्रद्धांजली आहे.
नाही, थोडीफार माहिती अजून घे घ्या.
ते ॲडमिट कोण शेत त्यास ना बी घ्या.
कुठे शेतून आम्ही उभा तिथे का इकडे मागे तिथे का?
नमस्कार, मी आजम पोलीस पाटील सोमनाथ निकम. आपण बघतोय, गेल्या दोन दिवसापासून मोसम नदीपात्रात जयेश समाधान भदाने हा वय वर्षे बावीस वर्ष असलेला तरुण पाण्याच्या प्रवाहात सापडून बेपत्ता झाला होता. सदर तरुणाचा शोध गेल्या दोन दिवसापासून आमचे आजम, वडेल दोन्ही गावातील सामाजिक कार्यकर्ते, तरुण मुलं तसेच पोलीस प्रशासन, मालेगाव येथील अग्निशमन टीम तसेच पुण्याहून आलेली टीम यांनी शोध घेतला असता सदर तरुण आज सकाळी आठ वाजता पाण्यात मिळून आला. त्यासाठी वडनेर पोलीस स्टेशनचे ए पी आय माननीय शिरसाट साहेब तसेच पी एस I Navale Saheb, Ajam police Patil Somnath Nikam, Wadner police Patil Aba Thackeray हे त्या ठिकाणी उपस्थित होते. सदर कारवाईसाठी मृतदेह सिव्हिल येथे पाठवण्यात आले.